अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि शुभ जावो, स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आजच्या विषयामध्ये मी घेतलेला आहे की आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जर जाग येत असेल तुम्हाला तर ते संकेत शुभ असतात की अशुभ असतात, किंवा तेव्हा जाग आल्यानंतर आपण काय करावे की आपल्या जीवनामध्ये बदल घडून येत असतील आणि तुम्हाला देखील या वेळी किंवा ब्रह्ममुहूर्तावर जाग येते का, हा प्रश्न आहे माझा. तर मला तर बऱ्याच वेळा असं माझ्यासोबत घडत असतं की ब्रह्ममुहूर्तावर अचानकपणे जाग येणे. जसं आपण अलाराम लावतो, आता मी रोज अलाराम लावत असते, पण कधीतरी आपल्याला अलाराम लावायच्या आधी जाग येणं किंवा मग आपण अलाराम न लावता अचानकपणे तीन ते पाच हा जो कालावधी असतो हा ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. आणि ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे म्हणजे नेमकं काय असतं, तर हा जो कालावधी असतो हा अगदी शुभ मानला जातो आणि आपलं भाग्य असं असतं तर क्वचित लोक जे असतात, भाग्यवान लोक जे असतात त्यांना जाग येत असते. कारण या ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर ब्रह्मांडामधील जे देवता देखील असतात ते सकाळी फुलाचा वर्षाव करत असतात असं बोललं जातं. तसेच आपल्या देवता ज्या असतात ते भ्रमण करत असतात पृथ्वीच्या सभोवताली, त्यावेळेस ते बघत असतात की पृथ्वी तलावर असू द्यात किंवा जे आपल्यामध्ये कोण उठत आहे किंवा त्या वेळेस जो नामस्मरण करत असतो किंवा कुठलीही सेवा असू द्यात किंवा काहीतरी काम. आता काम देखील म्हटलं तर असं नाहीये की आपण देवपूजाच करणं, जर काम देखील आपण करत असलो तर ते देखील एक आपलं कर्म म्हणून जाणलं जातं किंवा आळशीपणा जे बोलतो ना आपण तो नाही राहत आपल्यामध्ये. सकाळी उठल्यानंतर जेव्हा जो पण व्यक्ती काम करत असतो तर ते पण कर्ममध्ये तिथे देखील एक देवता लपलेली असते, कर्मात देखील देव असतो असं बोललं जातं. तर आपण कुठलेही काम केले ते देखील योग्य मानलं जातं आणि देवी देवता आपल्याला बघत असतात ब्रह्मांडामधून या तीन ते पाच कालावधीमध्ये. तर तुमच्यासोबत देखील असं घडत असतं का, सकाळी तुम्हाला तीन ते पाच या कालावधीत जाग येते का? येत असेल तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा, कारण बराच वेळ माझं तसं होतं आणि रोजचं तर अलाराम लावून मी चारला उठत असते, पण कधीतरी मात्र लवकर जाग येते, साडेतीनला येते आणि थोडा वेळ पडते मग की या थोड्या वेळात उठू परत आपण असं. पण तुम्हाला सांगू का, यावेळी जर तुम्हाला जाग येत असेल तर आपण काय करावं. आता तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला बदल हवा असेल, आता सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर जाग येत आहे त्या कालावधीमध्ये तर देवाने तुम्हाला निवडलेलं आहे एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी, पण ते संकेत आपल्याला समजायला हवेत. म्हणून तुम्हाला सांगेल तर शुभ संकेत मानला जातो, अतिशय शुभ संकेत मानला जातो. तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे, चांगल्या शुभ गोष्टी घडणार आहेत, त्यासाठी तुम्हाला जाग येत असते. पण आपण त्या जाग येण्याचा चांगला फायदा देखील घ्यायचा आहे. आता रोज रोज आपल्याला दररोज जाग येते का, तर नाही, कधीतरी जाग येत असते आणि आपल्याला कधीतरी ज्या दिवशी जाग येते त्या दिवशी मी आता तुम्हाला बोलणार नाही की लगेच आंघोळ करा, लगेच देवपूजा करा, लगेच अभिषेक करा, ह्या गोष्टी करा.
ते तसं काही नसतं. देव हे आपल्या जो भाव असतो ना त्याचे भुकेले असतात. देव हे आपला जो पवित्र आत्मा असतो त्याचे भुकेले असतात. तो किती पटीने देवाला मानतो, विश्वासाने मानतो, त्याचे भुकेले असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा कधी पण आपल्याला जाग आली आणि जाग आल्यानंतर जर झोप येत नसेल, बऱ्याच वेळा असं घडत असतं, आपण उठतो, टॉयलेट बाथरूम म्हणजे जातो आणि नंतर येतो, परत आपल्याला झोपच येत नाही. बराच वेळ आपण इकडे तोंड करू तिकडे करू, मग आपण काय करतो, मोबाईल खोलतो आणि मोबाईलमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा हे करत बसतो. तर हा टाईम वेस्ट न करता, कारण आपण तेच करतो, रात्री देखील झोपायच्या आधी ते करतो आणि सकाळी उठल्यानंतर तेच करतो, पण हे चुकीचं आहे. तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सांगेल, जरी तुम्ही टॉयलेट बाथरूमला जाल, त्यानंतर आल्यानंतर आल्यानंतर हा पायांवर पाणी टाका, म्हणजे स्वच्छ हातपाय धुवून घ्या. नसेल आंघोळ केली तरी हातपाय वगैरे स्वच्छ करा. आणि आपण जिथे बसलेलो आहे, अगदी म्हणजे अंथरुणावर बसलेलो आहे, तिथे बसून देखील तुम्हाला सांगेल असणार किंवा देवघरासमोर बसून तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही तुम्ही ज्या देवांना मानतात, ज्या देवांना बोलते मी, मी म्हणत नाही तुम्हाला की महाराजांचंच नामस्मरण करा. तुमचा गुरु जे असतील, गुरु मंत्र असेल किंवा तुमच्या कुलदैवत ज्या असतील, कुलदेवीचा मंत्र असेल, तुम्ही इष्टदैवतला मानत असणार त्या देवतांचं अगदी तुमच्या देवतांचं नामस्मरण करायचंय. त्या कालावधीमध्ये जर तुम्ही देवतांचं नामस्मरण केलं, ज्या देवांना मानत असणार त्या देवतांचं नामस्मरण केलं, कारण त्या दिवशी तुम्हाला जाग आलेली आहे, तो दिवस निवडलेला असतो ब्रह्मांडाने, आणि त्या दिवशी तुम्हाला सेवा जेवढी होईल तेवढी करा. तुम्हाला दररोज नाही बोलत मी, ज्या दिवशी जाग आली आणि असं घडलं तुमच्यासोबत त्या दिवस सांगेल, आणि निश्चितच तुमच्यात बदल बघा, कारण आपल्या आयुष्यात काहीतरी शुभ घडणार असतं आणि त्यासाठी आपल्याला जाग येत असते. हा शुभ संकेत मानलेला असतो आणि आपण त्याचा फायदा अशा परीने घेऊ शकतो. आपण ब्रह्मांडामध्ये असं मानलं जातं, अध्यात्मात सांगितलं जातं की ब्रह्मांडामध्ये आपण ज्या जो ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस जी सेवा करतो ती एक पटीने जात असते, पण ती वापस ब्रह्मांडामधून वापस ती दहा पटीने येत असते जर सकाळी आपण सेवा केली तर. हा अध्यात्मामध्ये सांगण्यात आलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, सकाळी जेव्हा पण तुम्हाला जाग आली त्या दिवशी तुम्ही नक्कीच सेवा करा. आता असं का बोललं जातं की ब्रह्मांडात, हे बघा आपण उठ उठतो, उठल्यानंतर बघा सकाळी जर आपण गेलो, ड्रायव्हिंग करायला गेलो किंवा कुठेतरी गावी जायचंय, तर आम्ही एक वेळा गावी गेलो तर सकाळी गेलो ना लवकर पोहोचलो. आमच्या गावी आम्ही अकरा वाजताच पोहोचलो. का? कारण तो कालावधी जो होता ना सकाळचा अडीचला निघालो होतो आम्ही, अडीच तीन वाजता, तर जो सहापर्यंत कालावधी असतो ना सकाळचा, तेव्हा एक पण गाडी नव्हती रस्त्यावर, रस्ता एकदम रिकामा होता. आम्ही लवकर गेलो आणि नंतर जर गेलं सात आठ वाजता आम्ही निघायचो ना, आधी काय व्हायचं, आठला जर निघालो ना संध्याकाळ व्हायची आम्हाला पोहोचायला, पण लवकर निघालो तर अकरा वाजता आमच्या गावी होतो. तर का? तर रस्त्यावर गर्दी होती, ट्रॅफिक होती. त्याच प्रकारे ब्रह्मांडामध्ये जर आपण पूजापाठ केलं सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जर आपण पूजापाठ केलं तर ब्रह्मांडात ट्राफिक येत नाही. आपली जी सिंगल सेवा जाते ना ती देवांपर्यंत पोहोचत असते, पूर्णपणे पोहोचत असते आणि भगवंत आपल्याला बघत असतात, ते कुठल्याही रूपात बघत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल ह्याचा चांगला उपयोग करून घ्या आणि आपलं आयुष्य देखील बदलत असतं. हा स्वतः तुम्ही अनुभव घेऊन बघा आणि नक्कीच तुम्हाला बदल घडून येत असतात. खूप खूप असा अलौकिक काळ असतो तो, तीन ते पाच जो कालावधी आहे खूप शुभ मानला जातो आणि याचा फायदा तुम्ही सगळ्यांनीच घ्या असं मला म्हणायचं आहे. तुम्हाला मी बोलणार नाही की लगेच आंघोळ करा, बऱ्याच लोकांना कंटाळा येतो आणि त्यामुळे नाही करणार, पण मी सांगेल त्या पद्धतीने केलं अगदी तरी चालेल. आणि तुम्हाला सांगेल की तुम्ही बोलाल ताई ऑलरेडी आम्ही दीडला एकला झोपतो तर मग कुठे उठणार, कुठे जाग येणार आहे, तर ते शक्यच नाही आहे. तुम्ही जर एक वाजता दोन वाजेपर्यंत जर मोबाईलच बघणार आहे तर कोण चारला उठेल आणि तीनला, कोणालाच जाग येणार नाही, कुणालाही येणार नाही. पण नैसर्गिकरित्या आधीचे जसे लोक झोपत होते, बरेच लोक बघा सकाळी मुलं अभ्यासाला उठतात आणि बरेच लोकांचा नियम असतो की दहापर्यंत आपण झोपायलाच पाहिजे. तुम्ही जर दहा, साडेदहा, अकरा या कालावधीमध्ये जर झोपले तर आरामात तुम्हाला जाग येईल सकाळी. पण तुम्ही जर रात्री उशिरा झोपले तर तुम्हाला जाग येणारच नाही. आणि बरेच विद्यार्थी बघा, विद्यार्थीसुद्धा बरेच असा नियम करतात की रात्री झोपतात लवकर, साडेनऊ दहाला मी झोपतो, मम्मी किंवा आई मला उठव, तीनला चारला उठव. का उठवतात? कारण शांतता असते आणि त्या शांततेच्या काळामध्ये आपल्याला जे काही आपल्या म्हणजे शांतपणे आपल्या मेमरीमध्ये फिट होत असतं किंवा ब्रह्मांडामध्ये जसं मगाशी बोलली त्या प्रकारेच आपल्याला दहा पटीने आपल्याला ब्रह्मांड हे देत असतं. हे नियम आहे, ब्रह्मांडाचा नियम आहे एक. म्हणून तुम्हाला सांगेल जर तुमच्यासोबत असं घडत असेल तर या वेळेचं सोनं करून घ्या आणि नक्कीच फायदा घ्या. नाही काही जास्त अंथरुणावर बसून फक्त नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. दहा मिनिट करा, पंधरा मिनिट करा, त्यानंतर तुम्हाला झोप येत असेल तर झोपी जा परत. एवढं मला सांगायचं होतं. आणि खूप सुंदर असं म्हणजे वाटेल तुम्हाला आणि, आणि खूप सुंदर अनुभव पण येत असतात बऱ्याच लोकांना, तर नक्कीच अनुभव घेऊन बघा असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. Shri Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.